स्वतःची किंमत वाढवायची असेल तर या वीस गोष्टी नेहमी लक्षात ठेवा स्वतःला बदला समाजामध्ये जर तुम्हाला स्वतःची किंमत वाढवायची असेल किंवा लोकांनी तुम्हाला चार चौकामध्ये नोटीस करावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर आज आपण या व्हिडिओमध्ये अशा वीस गोष्टी पाहणार आहोत ज्यामुळे तुमची समाजामध्ये एक वेगळी इमेज तयार होईल नंबर एक कोणाच्याही पुढे पुढे करू नका एखाद्याने आपल्याला काही विचारलं नसेल किंवा काही काम सांगितले नसेल तर त्याच्या पुढे पुढे करू नका यामुळे त्या व्यक्तीला तुमची किंमत राहत नाही तो तुम्हाला फक्त गृहीत धरतो म्हणून जोपर्यंत तुम्हीही स्वतःहून येऊन तुम्हाला काही सांगत नाही तोपर्यंत त्याच्या पुढे पुढे कधीच करू नका नंबर दोन जशात तसे वागावे नेहमी लक्षात ठेवा जो आपल्याशी जसा वागतो आपण देखील त्याच्याशी तसंच वागलं पाहिजे तेव्हाच लोक आपल्याला किंमत देतात कोणी कसाही वागला आणि तुम्ही जर त्याच्याशी फक्त चांगलेच वागत गेलात तर समोरचा व्यक्ती तुमची किंमत करत नाही तुम्हाला महत्त्व देत नाही जो तुमच्याशी तसा वागतो त्याच्याशी तसंच वागा तेव्हाच लोक सरळ वागतात नंबर तीन जिथे आपल्याला बोला नसे, बोलावले नसेल तिथे जाऊ नका जिथे तुम्हाला बोलावलेले त्यांनी ठिकाणी कधीही जायचं नाही आणि समोरच्या व्यक्तीने आपल्याला बोलावले नाही हे देखील दुसऱ्याजवळ सांगायचे नाही यामुळे समोरच्या व्यक्तीला वाटते की आपण त्या गोष्टीची खंत करतोय ही खंदेने आपल्याला बोलावली नसेल तर मनाला अजिबात वाईट वाटून घ्यायची नाही मात्र ही गोष्ट विसरायची देखील नाही आज त्याची वेळ आहे उद्या तुमचीही वेळ येणार आहे त्यावेळी आपण देखील त्या व्यक्तीशी तसेच वागायचे नंबर चार स्वतःचा आदर करा तुम्ही जर स्वतःचा आदर केला नाही तर लोक देखील तुम्हाला आदर देणार नाही त्यामुळे स्वतःला महत्त्व द्या स्वतःमध्ये बदल करा आणि नेहमी स्वतःचा आदर करा नंबर पाच राहणीमान सुधारा आपण इतरांमध्ये वेगळे तेव्हाच दिसतो जेव्हा आपल्यामध्ये काहीतरी वेगळेपणा असतो म्हणून आपण आपलं राहणीमान अतिशय चांगलं असलं पाहिजे गबळ्यासारखे राहू नका नेहमी स्वतःला प्रेझेंटेबल ठेवा नंबर सहा नवनवीन गोष्टी शिकत राहा नेहमी काही ना काही शिकत राहिले पाहिजे जगासोबत स्वतःला अपडेट ठेवले पाहिजे यामुळे इतरांवर आपली एक वेगळीच छाप पडते आणि पर्यायाने आपली इज्जत वाढते लोक आपली किंमत करायला लागतात आपल्याला खूप काही येते म्हणून लोक आपल्या संपर्कात येऊ लागतात नंबर सात सर्वांपासून थोडं अंतर ठेवूनच राहा जर आपण रोजच एखाद्याच्या घरी गेलो तर काही दिवस तर त्या व्यक्तीला ते चांगलं वाटते परंतु काही दिवसानंतर तो व्यक्ती आपला कंटाळा करायला लागतो म्हणून काही दिवस तरी एखाद्यापासून दूर राहून बघा त्या व्यक्तीला तुमची किंमत कळेल तुम्ही जर नेहमीच कोणासाठी अवेलेबल राहाल तर ती व्यक्ती तुम्हाला किंमत देणार नाही नवरा बायकोमध्ये देखील थोडासा दुरावा आला तर प्रेम वाढते म्हणून जर तुम्ही गावी कुठेतरी गेला असाल तर परत परत, परत आपल्या लाईफ पार्टनरला फोन करू नका त्याला देखील आपण नसल्याची जाणीव होऊ द्या नंबर आठ प्रत्येक गोष्टीसाठी दुसऱ्याची मदत घेऊ नका कुठल्याही लहान सहान गोष्टीसाठी लगेच दुसऱ्याची मदत घेणे टाळा यामुळे तो व्यक्ती तुम्हाला कमी समजायला लागतो थोडीफार स्वतःची बुद्धी देखील चालून स्वतःचे प्रॉब्लेम स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा यामुळे तुम्ही सक्षम आहात असे समोरच्याला वाटते आणि तो तुमचा आदर करायला लागतो नंबर नऊ नवरा बायकोमध्ये भांडण होत असेल तर नेहमी दुसऱ्यामध्ये पडून तुमचे भांडण मिटू नका यामुळे समोरच्याचे फक्त मनोरंजन होते म्हणून तुमच्यामध्ये काही पर्सनल वाद असतील तर ते तुम्ही स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा तुमचे वाद सोडवण्यासाठी नातेवाईक किंवा मित्रमंडळींना बोलावू नका यामुळे तुम्ही नेहमी भांडत राहता अशी तुमची मीस तयार होते आणि हीच लोक तुमची किंमत कमी करतात नंबर दहा तुमचे सर्वच दुःखवटी इतरांसोबत वाटू नका तुम्ही जर प्रत्येक वेळेस तुमच्या आयुष्यात काही वाईट घडत असेल तर ते दुसऱ्यांजवळ शेअर करत गेलात तर समोरच्याला वाटते की काय याचं रोज रोज तेच ते असते म्हणून एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा सुखामध्ये सगळे आपल्या सोबतीला असतात दुःखामध्ये कुणीही आपल्या सोबत नसते दुःखाच्या किंवा संघर्षाच्या काळात आपल्याला एकट्याला सामना करावा लागतो म्हणून स्वतःमध्ये जिद्द ठेवा आणि सर्वच दुखवटी इतरांसोबत वाटत फिरण्यापेक्षा त्यामधून मार्ग काढून जीवन जगा त्यामुळे हल्ली जग अतिशय स्वार्थी आहे कोणीही गरजेशिवाय आपल्याशी बोलत नाही म्हणून मग आपली वागणूक अशी पाहिजे ज्या व्यक्तीसोबत आपल्याला जेवढे काम असेल तेवढेच त्याच्या संपर्कात राहावे रिकामी तासन तास कपा मारत बसू नये जेवढी आपली जवळीक वाढते तेवढीच किंमत कमी होत जाते काम असेल तर इतरांजवळ जायची इतर वेळेस स्वतःसाठी वेळ देऊन तुमच्यामध्ये काय कमी आहे त्यावर अभ्यास करावा नंबर बारा अनेक वेळेस आपण लोकांना जास्तच महत्त्व देतो आणि हीच आपली सर्वात मोठी चूक असते कारण गरजेपेक्षा जास्त महत्त्व दिलं तर लोक आपल्या डोक्यावर बसतात स्वतःचा मान सन्मान ठेवायचा असेल तर लोकांपासून अंतर ठेवा आणि आपण किती महत्त्व देतो याची काळजी घ्या नंबर लोकांचा स्वभाव ओळखायला शिका काही वेळा आपल्याला समोरच्या व्यक्तीचा स्वभाव माहीत नसतो आणि आपण त्याच्याशी सहजच आपलं मन मोकळेपणाने वागत जातो परंतु याचा समोरचा व्यक्ती काहीतरी चुकीचा अर्थ काढू शकतो कुणाशीही जवळीक निर्माण करण्याआधी त्या व्यक्तीचा स्वभाव ओळखूनच त्याच्याशी वागावे नंबर चौदा एखाद्याने जर आपला अपमान केला असेल तर त्याचा अपमानाचा बदला नेहमी त्याच्यासोबत भांडून नाही तर त्याच्यापेक्षा जास्त यशस्वी होऊन घ्यायचा कोणाशी वाद घालत बसण्यापेक्षा सर्व वेळेवर सोडून द्यावं वेळ प्रत्येकांचीच येते आणि वेळच त्या व्यक्तीला उत्तर देते नंबर पंधरा जर तुम्हाला नेहमी आनंदी राहायचं असेल आणि लोकांना पण आनंदी ठेवायचं असेल आणि लोकांनी तुमची किंमत करावी असं वाटत असेल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा कोण काय करतंय कशासाठी करतोय कोणासाठी करतोय याकडे अजिबात लक्ष देऊ नका तुम्ही जर सगळ्या गोष्टीपासून जितकं स्वतःला लांब ठेवाल तुम्ही तितके जास्त आनंदी राहा दुसऱ्यांच्या आयुष्यात सारखं डुकावून पाहण्यापेक्षा स्वतःचं आयुष्य चांगलं बनवण्याचा प्रयत्न करा नंबर सोळा तुमच्या सगळ्याच गोष्टी सगळ्यांना सांगत जाऊ नका लोकांना तुमच्या गोष्टी ऐकण्यात काही इंटरेस्ट नसतो त्यामुळे मोजक्याच गोष्टी इतरांसोबत शेअर करावेत बाकीच्या गोष्टी आपल्या पर्सनल ठेवल्या पाहिजे नंबर सतरा गरजेपेक्षा जास्त बडबड करणे आपले शब्द नेहमी मोजून मापूनच ठेवले पाहिजे गरजेपेक्षा जास्त बडबड केल्यास लोक आपल्याला अतिशहाना समजतात म्हणून बोलताना जेवढं गरजेचं असेल तेवढीच बोलावं यामुळे लोकांमध्ये आपले इम्प्रेशन पडते आणि लोक आपल्या स्वभावाने प्रभावित होतात नंबर अठरा एक चांगली व्यक्ती व्हा आपल्या स्वतःमधील कमतरता ओळखून त्यावर नेहमी काम करा आपले ध्येय स्वप्न पूर्ण करण्यासाठी मेहनत घ्या स्वतःचं कम्फर्ट झोनमधून बाहेर पडण्याचा प्रयत्न करा त्यामुळे तुम्हाला यश मिळेल आणि तुम्ही तुमचे स्वप्न पूर न करू शकाल जेव्हा तुम्ही आयुष्यात काहीतरी साध्य करता तेव्हा आपोआपच लोकांच्या नजरेत तुमची किंमत वाढते नंबर एकोणीस दुसऱ्यावर अवलंबून राहू नका प्रत्येक गोष्टीसाठी दुसऱ्यावर अवलंबून राहिलात तर समोरचा व्यक्ती तुम्हाला कमजोर समजू लागतो म्हणून सोबळावर जगण्याचा प्रयत्न करा नंबर वीस स्वतःचा स्वाभिमान राखा एखादी गोष्ट तुम्हाला जमत नसेल तर समोरच्याला एखादा विचारून पहा जर समोरच्या व्यक्तीने तुमची मदत केली नाही तर परत परत त्याची विनंती करून त्याच्याकडे जाऊ नका कारण शेवटी स्वतःचा स्वाभिमान देखील महत्त्वाचा असतो मित्रांनो दररोज विविध सकारात्मक विचारासह आपण भेटत असतो तुमची जीवनही तसेच सकारात्मक विचारांनी भरून जाऊ तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराचे चरणी प्रार्थना मित्रांनो आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि ते पटलेही असतील तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका उद्या पुन्हा भेटूया नवीन विचारासह तोपर्यंत धन्यवाद